नमस्कार मित्रांनो, सातारचा वाघ या चॅनलवर सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण आलेलो आहोत सातारमध्ये. सातारमध्ये स्मृती उद्यान या ठिकाणी आलेलो आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ दाखवावं म्हणलं आणि कमेंट कमेंट करून सांगा नक्की सर्वांनी कसा काय व्हिडिओ वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि ज्यांनी पण आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करून घ्या सर्वांनी. आपण स्मृती उद्यानमध्ये आलेलो आहोत, तरी सर्वांना स्मृती उद्यान दाखवायचं होतं मला. खूप छान असं स्मृती उद्यान आहे. हे सातारा बस स्टँड आहे ना, बस स्टँडपासून अर्धा किलोमीटरवर फक्त आहे. तर ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांनी पाहू शकता. आणि पुढच्या बाजूला तुम्हाला एक व्हिडिओ बनवून दाखवला होता, कंगाळकरांचं हे कंस्ट्रक्शन चाललेलं आहे आणि त्याच्याजवळच हे स्मृती उद्यान आहे बरं का. हे बाहेरूनचं दृश्य दाखवत आहे मी. मस्त बनवलेलं आहे. पूर्ण बाहेरूनचं दृश्य आहे हे. जेवढे पण सातारमधले जवान शहीद झालेले आहेत त्यांची प्रत्येकाची नावं इथे लिहिलेली आहेत बरं का. जे पण सातारमधले जे जवान शहीद झालेले आहेत त्यांचे सर्वांचे नावं इथं लिहिलेले आहेत. जे देशासाठी बलिदान ज्यांनी दिलं त्यांची सातारा जिल्ह्यामधल्या सर्व सर्व जवानांची शहीदांची नावं लिहिलेली आहेत तिथं. भरपूर नावं आहेत बरं का. त्या सर्व जवानांनी आपल्या देशासाठी प्राणांची आहुती दिली बरं का. आणि ह्या जवानांच्या आठवणी म्हणून इथं स्मृती उद्यान तयार केलेलं आहे सातारमध्ये. भरपूर नावं आहेत बरं का.
मला सार्थ अभिमान आहे ह्या गोष्टीचा की आपले भारतीय जवान भरपूर शहीद होत, म्हणजे भरपूर देशासाठी आपली कुर्बानी देतात आणि देशासाठी जातात. सातारा सैनिकांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि हे शहीदांची नावं लिहिलेली आहेत बरं का, भरपूर अशी नावं आहेत. अमर जवान ज्योत आहे ही, अमर जवान ज्योत आहे बरं का. आणि हे बघा ज्योत, अमर जवान ज्योत. जेवढे पण सातारमधले शहीद जवान झालेले त्यांची हे नावं लिहिलेले आहेत. आणि ह्या बाजूला कर्नल संतोष महाडिक 15 जानेवारी 1977 साली त्यांचं प्यारामध्ये 21 प्यारामध्ये होते आणि त्यांचं पण राष्ट्रीय रायफल शौर्यचक्र पी सेना पदक कर्नल संतोष महाडिक यांचं इथं हे केलेलं आहे, लिहिलेलं आहे बरं का. आणि RRमध्ये असताना ते राष्ट्रीय रायफलमध्ये असताना ते शहीद झाले. सार्थ अभिमान आहे मला आणि सर्वांनाच असणार. ऑपरेशन विजय 1999, ऑपरेशन विजयचा वेळचं हे कालच्या टाइमचं आहे बरं का दिसते. आणि असे फोटो फ्रेम तयार केलेले आहेत बरं का, भरपूर आहेत. तेजस तेजस लोंगवालची लढाई त्याच्यामधलं हे दृश्य दाखवलेलं आहे, त्याच्यामधलं हे दृश्य दाखवलेलं आहे. INS Vikrant, IS Vikrant. असल उत्तरची लढाई, असल उत्तरची लढाई त्याबद्दलचं हे दृश्य दाखवलेलं आहे बरं का. गाजी हल्ला, गाजी हल्ला 1971 सालीचा हल्ल्याचं हे इथं वर्णन केलेलं आहे शब्दामध्ये आणि त्याचं दृश्य इथं दाखवलेलं आहे. गाजी हल्ला 1971 सालचं चित्ररेखित केलेलं आहे. आणि जे भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं, भारत पाकिस्तान युद्ध झालं होतं 1971 सालचं.
त्याबद्दलचं.